एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल आणि सोन्या पळणार आहे. भाऊच विचारतो. इकडं बघतोय आपण मेहरबान आले मैदानामध्ये, तीन हजार सहा मेहरबान. एक चांगली गाडी आज आपल्याला पण बघायला भेटेल. नेहमी आपण बघतो मुंबई बिनजोडमध्ये ज्याने आदत वयापासून गाजवली असं आपल्याला मेहरबान बघायला भेटतं. एकटाच बसले, अजून कोण बाजूला नाही आहे. इकडं भाऊच. भाऊच कसं का नियोजन?
आता नियोजनाचं काय माहित नाही, नियोजन कानादादा आणि ज्ञानूदादा करता आपला, आता त्यांनाच माहित.
ओके ओके, कानादा ज्ञानोदा नाही आहे, पण आपल्याला एक चांगली गाडी बघायला भेटणार. गटबीट किती काय माहिती आहे का?
अं, पंधराव्या गटात आहे वाटतं चिठ्ठी भाऊ.
ओके, पंधराव्या गटांची चिठ्ठी आणि अजून एक चिठ्ठी आहे, या दोघांच्या एक गटामध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे मेहरबान. मित्रांनो समोरच बघता आपला पबजी देखील मैदानामध्ये आलेला आपण बघत असतो नेहमी आपल्याला बिनजोडमध्ये बघायला भेटतं आणि एक बिनजोडमध्ये वेगळा धाप धाक आहे आपला पबजीचा. तर नियोजन करते सगळे इथे. दादा कसं काय नियोजन वगैरे चांगलं आहे का?
आहे नियोजन चांगला, चांगला नियोजन.
छोटा पबजी आणलाय का नाही?
छोटा पबजी नाही आणला, मोठाच आणला.
पबजीचा अगोदर तीन फेरायला पडलेला का?
पळाले भरपूर वेळ.
भरपूर वेळा पडलेला आहे. चांगला चांगलं बोलतंय का?
चांगला चांगला गुलाल भरपूर वेळ झाले तीन फेऱ्याला.
चालेल. कितवा तास आहे काय?
अं, बारा नंबर गट आहे, तीन नंबर तास आहे.
ओके, बाराव्या गटात आहे आणि तीन. शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.
पबजी सांगायचं तर चांगला स्पीड आहे सध्या तरी आणि मुंबई बिनजोड गाजवले आपल्या पबजीने. बारावा गट, तीन नंबर तास. शुभेच्छा. मित्रांनो आपण बघतो भालगावचा चंदर पाच हजार एक मैदानामध्ये आलेले आहे आणि आपल्याला नेहमीच बघायला भेटतं आपल्याला मोठ्या मोठ्या शर्यती तसेच चांगल्या चांगल्या पायऱ्यामध्ये पलताना बघायला भेटतं चंदर पाच हजार एक. एक शिंगी नंदी म्हणून खूप सारं नाव आहे चंदरचं. मित्रांनो चंदर बघतोय ते अग्रेसिव्ह. शेठ नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार, विकास म्हात्रे.
दादा आजचं नियोजन वगैरे कसं आहे?
आजचं नियोजन आमच्या भावानेच केलेलं आहे, तर घाटावलं आहे.
हम्म. हम्म. शिवाय पण चांगला पळत.
हा शिवाय
कशी काय जोडी पळणार आज?
जोडी तर कालच्या निघालाच पाहिजे आमचा असं म्हणणं आहे का आज सोन्या आहे पन्नास पन्नासचा.
हम्म. म्हणजे नवव्या नवव्याच गटामध्ये आहे का?
हा नव्याच गटामध्ये तास आठ क्रमांक आहे.
तास किती आहे? आठ क्रमांक. म्हणजे एक आपल्याला चांगली लढत बघायला भेटणार आहे.
हा नक्कीच.
नक्कीच शुभेच्छा असतील तुम्हाला आजच्या या मैदानासाठी. आणि शुभेच्छा सांगायचं झालं तो पण घाटावरती चांगला पळायचा नाही का?
हो, आताच त्यांनी फायनल मारलेली आदतमध्ये आणि तोच प्यारा झाला आपला.
हम्म.
पहिलेच सेवन स्टारवाल्यांचा फोन आला भावाला, बोलतो कळवतो प्यारा.
हम्म. हम्म, हम्म. दादा एकच चिठ्ठी टाकलेली का?
हा एकच.
एकच टाकली म्हणजे पलवायलाच लागणार आहे आता.
हा.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो सुंदर पण आले मैदानामध्ये, अतिशय पाटील यांचं सुंदर मैदान. दादूस कसं का नियोजन? बोला की.
मित्रांनो, समोरच बघता अतिशय यांचा सुंदर देखील मैदानामध्ये आले. लंपीच्या कालानंतर जो मुंबई बिनजोड गाजवतोय असा आपला सुंदर मैदानामध्ये आलेला आहे. नक्कीच शुभेच्छा असतील सुंदरला. ए दादा, गटबीट किती काय? दहावा गट आणि पाचवा तास. नक्कीच चांगला पायरा आहे. इकडं आपण बघतोय दावडी गावचा शंभू देखील मैदानामध्ये आलेला आहे. शंभूचं सांगायचं झालं तर मस्त एकदम चांगला पळतोय असा आपला दावडी गावचा शंभू आहे. आज नक्की चांगली गाडी पळणार आहे. Triple five zero Shambhu. मित्रांनो, बघितल्याच्या नंतर घोटच्या सर्जाची आठवण येते. सगळे नंदी आलेत पण घोटचा सर्जन आहे आणि नक्कीच आज आपल्याला बघायला भेटतं घोटच्या सर्जासारखाच आपल्याला स्पीड पण लावताना बघायला भेटतं शंभूचा. शुभेच्छा असतील आजच्यासाठी. मित्रांनो, समोरच बघता पालेगावचा बादल देखील मैदानामध्ये आलेला आहे आणि बादल बरेच दिवस आपल्याला बघायला नव्हतं भेटत आणि फायनली मैदानामध्ये आलेला आहे पालेगावचा बादल. स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या नावाने आप आज देखील आज पलताना आपल्याला बघायला भेटणार आहे. नक्कीच शुभेच्छा असतील पालेश बादलला. वीर वीरदादा आहे, त्याच्याशी एक मिनिट आपण बोलणार आहोत. वीरदादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, कसं काय आजचं नियोजन वगैरे?
आज अ, आपले स्वर्गवासी पंढरी शेठ फडके यांच्या पक्षामध्ये पळणारे बादल.
दादा, मला तर वाटतं आज आपल्याला पहिल्यांदाच मैदानामध्ये बघायला भेटतं जसं करार झाल्याच्या नंतर.
बैलाला थोडी दुखापत होती, त्याच्यानंतर आज अ, भरपूर दिवसातून, कारण मुंबईमध्ये एक नामांकित मैदान आहे, त्यामुळे आपण बैल घेऊन आलो आज.
दादा, तीन फेऱ्यामध्ये पण नक्कीच आपल्या नंदीने तशी करामत आहे, कारण का आपण मागच्या वेळी येऊन बघितलं हिंद केसरी किताब पटकवलेला आपल्या बादलने आणि एक वेगळाच क्रेज मुंबईमध्ये आपल्याला बादलचा बघायला भेटतंय.
बादलचा त्याच्या पळण्याच्या जोरावर त्यांनी आज त्याची ती धमक आहे ती त्यांनी दाखवून दिलेली आहे. आज पण त्याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा आहेत.
हम्म. दादा, कसं काय ठरवलं? कारण का आपण गेल्या वर्षी बघितलेले सव्वीस जानेवारीला त्यांच्या नावावर पळणार होता एक दिवसासाठी, पण आज त्या त्यांच्याच म्हणजे काय बोलतात नियोजनाखाली पळताना आपल्याला बघायला भेटतंय.
नियोजन सगळं आपलाच राहणार आहे, पण त्यांची पण इच्छा होती का बैल एक तर विकत तरी द्या, नाही तर मग पण घरचे काका वगैरे बोलले की जाऊ दे, एवढा मोठा गाडा मालक आहे, जर एवढा आपल्याला फोर्स करत असतील तर आपण पण कुठेतरी त्यांचं मान ठेवलं पाहिजे, त्याच्यावर आपण त्यांचं हे केलं.
म्हणजे प्रेमाखातीर कुठं ना कुठं तरी. दादा, बादल व्यतिरिक्त तुमच्याकडे आणखी कोणकोणते नंदी आहेत?
बादल व्यतिरिक्त अजून पण आपल्या भाऊजींचा शंभू आहे, अजून घरी पण दुसरी बैल आहेत.
हम्म. चालेल चालेल दादा, शुभेच्छा. मुला मुलाखत छोटीशीच घेता, बाकी नंतर आपण गट्टाच्या नंतर सेमीच्या नंतर दादांशी बोलणार आहोत, बरीचशी चर्चा करणार आहोत.
धन्यवाद.
शुभेच्छा दादा. मित्रांनो, समोरच बघता पाखरे आहे आणि सगळे नियोजन करतायत. बघूया दादांशी एक मिनटं बोलूया.
येतील नंबर झाला.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज कोण कोण आणले?
आज पाखरे आहे आमचा, नाग्या आहे.
हां दादा, पाखऱ्याची कसं काय नियोजन आजचं?
पाखरे आता अठ्ठावीस नंबर गटात पळणार आहे.
हम्म.
बाकी नियोजन आहे, दुसरा बैल आहे त्याचा, चांगला बैल आहे.
ओके, चांगला बैल आहे ना. अं, आणि अं, नाग्याचं कसं काय?
नाग्या आणि आमचे मित्र तिथले, तर तो बैल पळणार आहे ते.
हम्म. अं, दादा एवढा मोठा नंदी आज तुमच्या नावाने पलतंय, तुमच्या सगळ्या टीमच्या नावाचं नावाचं नाव मोठं करतंय, कसं वाटतंय?
खूप छान वाटतं, चांगलं वाटतं ना सध्या.
आणि शेवाले आबांबद्दल काय बोलाल? कारण कारण का कुठे ना कुठेतरी तुमचं मैत्रीचा संबंध आणि या मैत्रीचं रूपांतर आज अं, म्हणजे बघा एक अं, जीवलग जीवलगाप्रमाणे झालेलं आहे.
आबा अं, मैत्री नसून नात्यापलीकडचा एक विषय आहे.
हम्म.
आबांचा आमचा एक घरोबा गेली पंचवीस तीस वर्षापासून आहे आणि एक बैलगाडी क्षेत्रातला देव माणूस म्हणून ओळखले जाणारे व्यक्तिमत्व आहे.
हम्म.
आणि त्या माणसासोबत आम्ही अं, या क्षेत्रात आता जसं म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली बैलगाडी क्षेत्रात येण्याची संधी मिळाली, आम्ही भाग्यवान आहोत.
अं, नक्कीच दादा. अं, दादा शुभेच्छा देईन आजच्यासाठी. थोड्या वेळानंतर आपण बोलू.
धन्यवाद.
आणि दादांचा स्वभाव एकदम चांगला दिसतो, मस्त बोलतात. अं, दादांची मुलाखत घ्यायला पण एकदम चांगलं वाटेल, मजा येईल. तर अं, बघू, शुभेच्छा देऊ आपण पाखऱ्याला तसेच नागेला. अं, मित्रांनो, मुंबई बिनजोडमध्ये एक अं, ज्या नंदीने संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा चर्चा केली आणि मित्रांनो ज्या नंदीला बोलत बोलतात की म्हणजे एकदम शरीरयष्टी कमजोर, पण नक्कीच आपल्या सोन्याने करून दाखवलं. असा आपला खुटारी पनवेलचा सोन्या आहे. एक अं, शेठ पण आहे. शेठ नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं काय नियोजन?
नियोजन ठीक आहे, चाललेला आहे आपला.
हम्म, तीन फेऱ्यामध्ये कुठेतरी आपण पळत नव्हतो, यावेळीच मैदानच आपल्याकडे आले.
आपल्याकडे आहे म्हणून तर पलवाचा विचार केला पोराने, तर पलवा.
हां, अं, चांगला पायरा केलाय. अं, कसं काय नियोजन केलं?
नियोजन आपला आहे विनेश पाटील, तोच नियोजन करतो आपला, त्यानेच केलेलं आहे नियोजन.
हम्म. आणि अं, सिकंदर सोबत म्हणजे बघा पहिल्यांदाच पळणार आहे गाडी.
हा, पहिल्यांदाच पळणार आहे आणि गटाला पण पहिल्यांदाच पळणार आहे बैल. तर बघू आता एक टेनिसमध्ये लेदरमध्ये पण यायला मजा येते, तसंच आपला एक.
अ- अरे वा वा, मस्त एक्झाम्पल दिला.
हां,
अं, दादा पहिल्यांदाच पळणार, फाट्या वगैरे कशा आहेत बघितले का?
फाट्या गेलो होतो रस्ता दाखवायला, चांगल्या फाट्या आहेत.
हम्म. नक्कीच आपला ओव्हरटेकचा बादशाह म्हणून ज्याला ओळखलं जातं असं आपला सोन्या. सो <laughs> नक्कीच बिनजोड आणि गटामध्ये थोडंसं फरक फरक आहे ना का?
बघू आता काय करताय गटाला. हा, फरक असतो ना जरा, असा विषय
अं, चालेल, शुभेच्छा असतील. कितवा गट आहे काय?
आहे. बारावामध्ये पळणार आहे.
बारावामध्ये आता लगेच थोड्या वेळानंतर पळणार आहे. शुभेच्छा असतील सोन्याला, सोन्या आणि तुम्हाला दादा धन्यवाद.